तर शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर कसे सगळी मजेत ना? तर मजेतच राहावा. तर मैत्रिणींनो, तर आज स्पेशल म्हणजे आज आहे गुरुवार. तर मैत्रिणींनो, आज असतो गुरुवार माझा, तर स्वामी समर्थांचा. तर असं मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, सगळं झाडलोट सगळं झालेलं आहे. तर फ्रेशमध्ये आंघोळ वगैरे सगळं झालंय मस्तपैकी. तर आज उपवास, तर दिवसभर एकदम असं फ्रेश वाटतं गुरुवारच्या दिवशी, काय माहीत पण इतकं फ्रेश वाटतं ना गुरुवारच्या दिवशी, खरंच खूप भारी वाटतं. तर आता आंघोळ झाली, लाडूला डबा वगैरे सगळं असं करून दिलंय. त्याला डब्याला दिली आज बटाट्याची भाजी आणि चपाती. तर लाडू गेला शाळेत, तर त्याच्या आजी आणि तो शाळेत जाते, आजी शाळेतच बसते त्याच्या. शाळा सुटल्यावर साडेबाराला दोघं मिळून येतात, तोपर्यंत आपली सगळी कामं होतात. तर आज गुरुवार आहे, तर मी चहा वगैरे काहीच घेत नाही, कारण पहिल्यापासून मला चहाची सवय नाही. तर एक दोन बदाम खाल्ले, तर दुपारी फराळ करायची. तर म्हणलं थोडीशी गाजर आहे ती, त्याचा थोडा हलवा पण करावा, कारण अशी गाजरं कोण खाई नाही. म्हणलं आज उपवास पण आहे, थोडासा हलवा करावा. तर थोडासा गाजराचा हलवा करते. तर इथं बघा यांची चालू आहे झोप. तर अजून यांची काही झोप झालेली नाहीये, तर यांची झोप अजून चालू आहे. उठा उठा म्हणते सकाळपासून, तर अजून काही उठलेले नाहीत. तर आता फरशी वगैरे पुसून मस्तपैकी उंबऱ्याला हळदीचं लेपन लावून घ्यायचं, उंबऱ्याची पूजा करायची, फुलं वगैरे ठेवायची. म्हणजे हळदीचे लेपन केल्यानंतर आपल्या घरामध्ये वाईट प्रतिकारशक्ती कोणाची आत प्रवेश करू शकत नाही. म्हणून मी जर गुरुवारी असं हळदीचं लेपन करत असते आणि उंबऱ्याला लावत असते. तर ती सवय लागली आता. तर गुरुवारच्या दिवशी उपवास पण असतो आणि ते हळदीचं लेपन ते पण करत असते. तर पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता मी स्वामी समर्थांच्या मूर्तीचा अभिषेक करून घेते दह्या दुधाने, त्यांची पूजा करते. म्हणजे पूजा केली पण स्वामी समर्थांची मूर्ती मी अशी वर व देव्हाऱ्याच्या वर असं एक फर्निचरचं ही केलं आहे, त्याच्यावर ठेवते. त्यामुळं अभिषेक करायचा असल्यामुळं मी आता सेपरेट त्यांची पूजा करणार आहे. आपल्या देव्हाऱ्यातल्या देवांची सगळी पूजा झालेली आहे. तर आता पूजा करते आणि गाजरं इथं धुवून ठेवलेले आहेत, तुम्हाला दाखवते.
तर इथं अशी मस्तपैकी अशी गाजरं धुवून ठेवलेत. तर आता ही किसून घेते आणि एवढाच थोडासा हलवा करते. आज उपवास पण आहे, त्या निमित्तानं आपली गाजरं पण संपतात आणि उपवासाला खायला पण होतंय. तर कपडे वगैरे आणखी धुवायचेत. तर चुलीवर ना मी थोडी डाळ घातली आहे शिजायला आमटी करण्यासाठी. तर आर भरपूर पडला होता, पाणी तापवलेलं तवली, पाणी तापवलेली चूल होती, त्यातच आर जास्तचा पडलाय दिसला म्हणून म्हणलं आपली डाळ शिजून निघेल, तेवढीच आपल्या गॅसची बचत. तर मस्तपैकी आरावर अशी तवली डाळ शिजाय घातली, डाळ टमाट्याची आमटी करायची. तर चला तुम्हाला दाखवते डाळ बघा मी शिजाय घातली. तर खूप राडा झालाय आमच्या घरात, कारण जिकडं तिकडं कपडेच कपडे झालेले आहेत. तर इथं बघा सगळं असं काढलं. ही त्या आडगळीची रूम आहे इथली, या आडगळीची खोली. तर यामध्ये मी ब्लाऊज वगैरे असं शिवत बसत असते, कारण सगळं कटिंग बिटिंग केलेले कपड्याची घाण ती सगळी तिथंच राहते ना, मग ती जास्त राडा दुसऱ्या रूममध्ये होते म्हणून आडगळीच्या खोलीतच शिवते मी ब्लाऊज. तर इथं आरावर आपल्या शिजाय घातली तुरीची डाळ आणि टमाटी. तर चला तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकताय मस्त असा कोळशाचा आर पडलाय. तर मी इथं टमाटे आणि डाळ असं आत्ताच ठेवलंय शिजायला, तर अजून काय उकळी आली नाही याला. तर ह्याने आंघोळ करायचेत. तर ह्यांचं पाणी तापलेलं आहे म्हणून मी लाकडं इजवली आणि इथं अशी डाळ ठेवली. तर आरावर मस्तपैकी डाळ शिजते आपली. तर आमटी खरंच लय भारी लागते चुलीवर शिजवलेल्या डाळ टमाट्याची. तर मी शेवटला रो म्हणजे आर जास्त पडलेला दिसला की असं शिजवत असते. तर चला आता पूजा करून घेते, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतेच. तर चला, तर अशी पूजा झालेली आहे. तर आता मी इथं स्वामी समर्थांचा अभिषेक करून घेते. तर आमचा देवारा खूप छोटा आहे, त्याच्यामुळं ना खूप अडचण होते. तर आता माझी रांगोळी पुसणार असं मला वाटतंय, कारण हे ताट ठेवायला ना जागाच नाही, कारण पूजा लवकर झाल्यामुळं हे अभिषेक मी मागच ठेवते, कारण परत अभिषेक घालत असते निवांत. आणि पूजा मात्र सकाळ सकाळ लवकर करून घेतात. तर असं स्वामी समर्थांच्या दोन मूर्ती आहेत, ही आहे ती चांदीची प्रतिमा आहे. तर याचा पण अभिषेक करते आणि याचा पण अभिषेक करते. तर इथं दही दूध जे काय अवेलेबल असेल ना त्याचं करत असते. असं काय नाही की सगळंच असावं असं, मध तूप नसेल तर मी नसतं दही दुधाचं करत असते, असेल तर घालत असते.
तर अशा दोन्ही मूर्तींचा अभिषेक करून घेतला. तर आता ह्या मूर्त्यांना स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या, ओल्या मूर्ती अजिबात ठेवायच्या नाहीत. तर मी असं मूर्ती पुसण्यासाठी ना हे असं पांढरं वस्त्र केलेलं आहे, तर त्यानंच मी मूर्ती पुसत असते. कारण आपण आंघोळ केल्यानंतर आपण जसं अंग पुसतो मग कपडे घालतो ना, तसं देवाचं पण असतं. देवांना पण अभिषेक के अभिषेक घातला, त्यांना पाण्याने स्वच्छ धुतली मूर्ती त्यांची, तर त्यांचं पण ते पुसणं गरजेचं आहे. आणि ओली मूर्ती ठेवल्यामुळं ना डाग पडतात, आपण त्याच्यावर परत टिक्का वगैरे लावला ना तरी पण डाग पडून जातात. त्यामुळं ना मी असं मूर्ती स्वच्छ कोरडी करूनच ठेवत असते. तर आता ही मूर्ती तर ही असं केलेलं आहे इथं, तर ही मी मूर्ती याच्यावरच ठेवते, कारण खाली देव्हाऱ्यावर ठेवल्यानंतर ना आपण देवपूजा करताना ना पाणी वगैरे असं लागू शकतं, मग ती मूर्ती खराब होईल म्हणून मी मूर्ती ह्याच्यावरच ठेवते आणि असं टिक्का लावून घेते. तर आपली दुसरी मूर्ती आहे ना, तर ही इथं ठेवते. तर स्वच्छ असं सगळं पुसून घेतलेले आहेत, ही कपडे स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत. तर अशी कपड्यांवरच वस्त्र हातरूनच स्वामी समर्थांची मूर्ती ठेवायची. तर तर इथं आहे आपलं स्वामी समर्थ सारामृतचं पुस्तक, तर हे पण मी इथंच असं ठेवते. तर तर इथं आहे खंडोबाची मूर्ती, तर ही असं वरती ठेवत असते. तर त्याला पण मी असं टिक्का लावून घेते मूर्तींना. तर ह्या फ्रेमला जास्त टिक्का लागत नाही गडद, तर नॉर्मलच लागतोय. तर आपलं स्वामी समर्थांची माळ आहे ती त्यांच्या गळ्यात घालते अशी. तर कसे बा दिसायलेत बघा आपले स्वामी समर्थ. तर इथं आहे दत्ताचा फोटो, तर दत्ताचा फोटो पण मी असा पांढऱ्या वस्त्राने पुसून घेते आणि फोटोला पण मी असा टिक्का लावते. तर माझ्याकडनं गंध पातळ झाला आहे, त्याच्यामुळे ना टिक्का वगळायच लागला आहे. तरी कुंकू भिजवून लावलं आहे मी. तर बघा दत्त म्हणजे सुद्धा ना स्वामी समर्थांचा अवतारच आहे, तर म्हणून दत्ताला सुद्धा खूप मोठं स्थान आहे. तर बघा आपल्या मूर्तींना असे टिक्का लावून झालेले आहेत. तर मी आता उदबत्ती आणि आरती इकडचे फोटो पण मी असे पुसून घेतलेले आहेत, मस्त असे टिक्कं लावलेलं आहेत फोटोंना पण. तर असे वळीनं फोटो आहेत. तर हा फोटो आहे आपलं लक्ष्मी नृसिंहाचा, म्हणजे नीरा नरसिंहपूरला आम्ही जेव्हा त्रिवेणी संगमावर शांती करायला गेलतो ना त्यावेळेस हा फोटो आणलेला आहे. तर हा फोटो आहे आमच्या लग्नात गिफ्ट आलेला पांडुरंगाचा. तर हा फोटो आहे तुम्हाला माहितीच आहे स्वामी समर्थांचा आणि दत्ताचा. तर हा फोटो आहे आई तुळजाभवानी कुलस्वामिनी आपली. तर हा फोटो शिवाजी महाराजांचा, म्हणजे दोन्ही एकत्रच आहेत. तर हा फोटो आहे आपले श्री सद्गुरू समर्थ. तर हा पण फोटो आहे तो समर्थांचाच आहे आणि हा पण हा फोटो स्वामी समर्थांचा आहे. हा पण कोणीतरी गिफ्ट दिलेला आहे. तर असे फोटो आहेत, तर त्यांचे मी फोटो सगळे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत एका वस्त्राने पांढऱ्या आणि मस्त असं टिक्कं लावून घेतलेत. तर आता यांना पण ओवाळते, आरती करते आणि आपल्या स्वामी समर्थांची पण आरती करते. तर चला.
तर मी असं ववाळून घेते मूर्तीला. तर मस्त असं उदबत्ती वगैरे लावलेली आहे. तर खरंच खूप प्रसन्न वाटतं गुरुवारच्या दिवशी, काय माहीत. तर आपली अशी पूजा वगैरे सगळं झालं. मी दुसरी रांगोळी पण काढली, ती रांगोळी माझ्याकडून पुसली. तर चला आपण आता उंबऱ्याची पूजा करून घेऊ, उंबऱ्याचं लेपन करून घेऊया. तर उंबऱ्यावर ना असं पाणी मारून घ्यायचं आणि उंबरा स्वच्छ असा पुसून घ्यायचा. तर स्वच्छ असं पुसून घेऊन मग त्याचं हळदीचं लेपन आपल्याला उंबऱ्याला लावायचं. तर बघू शकता इथं आठवड्यातनं प्रत्येक गुरुवारी असं हळदीचं लेपन करायचं, कारण हळदीचं लेपन केलेलं कधी पण चांगलंच असतं आपल्या घराला. कारण वाईट प्रतिकारशक्ती, लोकांच्या वाईट नजरा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत, त्यामुळं हळदीचं लेपन करणं खरंच खूप जरुरीचं आहे. तर यामध्ये ना मी अभिषेक केलेल्या वाटीमध्येच ना हळद घेतली, त्यामध्ये असं पाणी टाकणार आहे. तर गो गो गवतर असलं तर गवतर पण आपण वापरू शकतो, खरं गवतर वापरलेलं चांगलंच. तर माझ्याकडचं गवतर आता संपलं आहे, म्हणून मी असं पाण्याचा वापर करूनच हळदीचं लेपन करणार आहे. तर असं हळद कालवून घ्यायची आणि असं आपल्या उंबऱ्यावर ना हळदीचं लेपन करायचं. तर खरंच खूप प्रसन्न वाटतं सकाळच्या वेळी असं केल्यानंतर घरामध्ये. तर असं तर इथं बघू शकताय, तर आपली अशी उंबऱ्याची पूजा झालेली आहे. तर इथं मी असं टिक्कं लावून घेतलं दोन्ही साईडला. तर इथं पण असं उंबऱ्याला टिक्कं लावून घेतलेलं आहे. तर इथं अशी छोटी छोटी रांगोळी काढली, तर अशी दोन फुलं वाहिले तिकडे इकडे. तर अशी मस्त उदबत्ती बिदबत्ती लावून आपलं उंबऱ्याची पूजा झालेली आहे. तर असंच असतं हळदीचं लेपन, ह्यात काय अवघड काय नाही. तर बघू शकताय, तर किती फ्रेश वाटतं बघा असं हळदीचं लेपन केल्यानंतर. तर हे तुम्ही पण जरूर करा. तर मैत्रिणींनो, आता मी करते गाजराचा हलवा. तर इथं मी गाजर किसून घेतलं आहे. तर इथं मी बदाम पण असं भरपूर असं किसून घेतलेलं आहे. तर मला चिरून बदाम टाकलेलं आवडत नाही, तर इथं घेतलं आहे मी खूप हे गुळा गुळ घेतला किसून. तर मी गुळाचं करणार आहे हलवा, साखरेचं नाही करणार. तर इथं मी टाकते वेलची पूड. तर इथं अशी थोडीशी वेलची पूड टाकते, तर मस्त असं वास येतो. आणि इथं भरपूर असं तूप घेतलेलं आहे. तर आता आपण करूया हलवा. तर मी आता गॅस पेटवून घेते. तर आता तूप वितळलं की त्यामध्ये आपण टाकूया हे सगळं किसलेलं. तर ह्याला चांगलं असं मिक्स करून घेतलंय. तर आता त्यामध्ये आता जरा गुळाचं पाणी सुटायला सुरू झालंय, तर त्यामध्ये टाकते मी थोडंसं दूध, कारण चांगली टेस्ट येते. तर असं साईसोबत दूध टाकलंय. तर आता दूध टाकल्यानंतर ही चांगलं हलवून घेते.
तर मी कढईमध्ये हलवा केला नाही, कारण कढई आपण भाजी ती केलेली असती, त्यामुळे जरा तिखट तिखट लागतं, म्हणून मी असं दुधाचं पातेलं होतं एक, त्यामध्येच मी असं केलेलं आहे हलवा. तर आता बारीक फ्लेमवर ठेवते शिजायला. तर इथं आपला हलवा रेडी झालेला आहे. तर या खायला सगळेजण. तर चला आता खाऊन घेते मस्तपैकी हलवा. तर कसा झालाय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मैत्रिणींनो आता आणलंय लाडूला. तर बघा लाडू आलाय शाळेतनं. तर असे कपडे धुवून ठेवले ती, भांडी घासले ती. तर आता कपडे वाळत घालते, कपडे धुवून ठेवून त्याला शाळेतनं आणायला गेलते. तर बघा लाडू आलाय शाळेतनं. डबा खाल्ला का पिल्या सगळा? डबा खाल्ला सगळा? काय ठेवलं थोडं?
का बरं? का बरं तुला?
तर चला आता मी कपडे वाळत घालते.
का बरं तुला आले?
तर भेटूया. आणखी मला स्वयंपाक करायचा निम्मा निम्मा झालाय.
का बरं तुला आले?
तर चला. तर इथं मी आता दिरांचा असा डबा भरलाय, चपाती आणि बटाट्याची भाजी. तर असं घातलंय त्यांच्या डब्याला. तर आपला डबा रेडी झालेला आहे. तर आता त्यांनी येते थोड्याच वेळात, तर मग द्यायचा त्यांना डबा. तर चला आता राहिलेलं करून घ्यायचा. इथं चार पाच चपात्या झालेल्या आहेत, तर आणि राहिलेलं करून घेते. माझा तर काय आज उपवास आहे, तर मी करणार आहे भगर. तर इथं असं केलं तर बटाटं. तर चला मैत्रिणींना इथं केले मस्तपैकी भगर. तर चला आता भगर खाऊन घेऊया. तर अशी कुकरमध्ये भगर केलेली आहे. तर मी जरा भगरीमध्ये असं पातळच ठेवते, जास्त कोरडी नाही करत. तर आता ह्याच्यावर लिंबू पिळून असं मस्त खाते. तर चला
आता घोड्याचे पाय राहिले. हे बाबा सगळेच पाय खाल्ला, आता फक्त घोड्याचं काय राहिलंय? धड.
खाते खाते खाते
ऐक
घ्या होती भगर भात.
लय झालं ग मला.
मग आता कोण खाणार ते?
माझी सोन्या.
माझं झालं फराळ.
तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे हिचा गुरुवार आणि हिनं खाल्लेला आहे आज भगर, भगरीचा भात्या, सगळं हिने खात्या भगरीचा.
तुम्हाला आहे किती काय? तर मैत्रिणींनो आता आमचं जेवण वगैरे सगळं झालंय मस्तपैकी. तर इथं यांचं चाललंय हलवा खायचं. तर सकाळी हलवा केलेला गाजराचा. जेवण झालंय, तिखट लागलंय म्हणून जरा हलवा खायला लागले. इथं बघू शकताय लाडू इथं खाटावर बसलाय लाडोबा. तर चला आता
हलवा मस्त आहे.
छान झालाय हलवा म्हणतात. तर चला.
तर इथं मैत्रिणींनो आता चाललाय चहाचा टाईम. तर इथं मी चहा ठेवलाय, तर एका साईडला दूध ठेवलंय. तर इथं आता तांदूळ निवडून घेते. तर तांदळामध्ये थोडेसे खडे आहेत, तुकडा तांदूळ असल्यामुळे जरा खडे असतात. तर आता चला स्वयंपाकाला पण लगेच लागूया.
मैत्रिणींना इथं केले चपात्या भाकरी. तर इथं केले तसे पालकाची भजी. तर जास्तीचे पालक होते म्हणून असे त्याचे भजी केलेत. गरगटा खाऊन खाऊन पण कंटाळा येते. तर इथं केले डाळ टमाट्याची आमटी. तर अशी आमची सोलापुरी फेमस. तर असं कुकरमध्ये केलाय भात आणि इथं लाडूसाठी काढलंय वरण. तर असं मस्त एक जाळी होती भांड्याची आणि इथं आणि वर एवढी भांडी होती. तर असं भांडी घासलेत. तर उद्या पाणी येणार आहे, तर म्हणून टाक्या वगैरे सगळं असं घासून ठेवलंय. तर चला मग. तर मैत्रिणींनो आता झाले निवांत. तर आता जेवण वगैरे सगळंच झालंय. तर स्वच्छ असं किचन गॅस सगळं असं पुसून घेतलंय आणि सगळी भांडी वगैरे सगळी घासलेत, कारण भांडी भरपूर होती. एक जाळी भरून आणखी वर भांडी होती, तर ती भांडी सगळी घासल्यात. पाण्याची पण भांडी होती, ती पण घासली. तर आत्ता जरा निवांत झाली. असं सकाळपासूनचं असतं रुटीन. तर आज गुरुवार, तर हा व्हिडिओ कधी पोस्ट होईल सांगता येणार नाही, पण हा व्हिडिओ गुरुवारचा आहे. एडिटिंग केल्यानंतर मी पोस्ट करेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगत जावा, कारण व्हिडिओ करताना इतकी मेहनत घ्यावी लागते ना, ते व्हिडिओ करणाऱ्यालाच माहिती आहे. तर प्रत्येक कामाच्या ठिकाण ठिकाणी असं कॅमेरा घेऊन फिरणं खूप कठीण असतं. तर काम करतानाचा व्हिडिओ काढणं खरंच खूप अवघड गोष्ट आहे, कारण आपण प्रत्येक कामाच्या ठिकाणी असं कॅमेरा घेऊन जाणं सोपं नाही आहे. तरी पण त्यातून आज सगळे फॅमिली बघून, लेकरं बघून असं व्हिडिओ काढते. तर मैत्रिणींना जरा सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा, जेणेकरून माझा वॉच टाईम वाढेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत जावा. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. तर आजचा गुरुवारचा व्हिडिओ आहे तो मी म्हणलंच कधी पोस्ट होईल सांगता येणार नाही, कारण एडिटिंग करण्याला वेळ भेटत नाही कामामधून. आणि छोटे छोटे प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ केलेले असते, ती सगळे परत एडिटिंग करायचे, ती खरंच खूप अवघड गोष्ट आहे. तर मैत्रिणींनो, तर असं होतं माझं गुरुवारचं रुटीन. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. तर श्री स्वामी समर्थ, बाय.